बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील पॅथॉलॉजी एम डी डॉ ब्रह्मानंद टाळे यांच्या शिक्क्याचा सहीचा डिग्रीचा व रजिस्ट्रेशन नंबरचा गैरवापर करून रुग्णांना खोटे रिपोर्ट देण्याचा मोठा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे या प्रकरणी मोठा गंभीर प्रकार डॉक्टरांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे नाशिक येथील एका डॉक्टर व फलटण व इंदापूर येथील पॅथॉलॉजी चालवणाऱ्या सहित चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार खामगाव स्थानिक धन्वंतरी पॅथॉलॉजी लॅबॉरेटरीचे संचालक डॉ ब्रह्मानंद रामराव टाळे यांनी दहा सप्टेंबर पंचवीस रोजी खामगाव शहर पोस्टेला फिर्याद दिली आहे त्यामध्ये नमूद केले आहे की डॉक्टर ब्रह्मानंद टाळे यांना पाच ऑगस्ट पंचवीस रोजी बुलेट हेल्थकेअर सर्व्हिसेस फॉर रॉयल सुंदरम हेल्थ इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी आकाश बोरसे अमोल इसुलीकर यांनी साखरवाडी ता फलटण जी सातारा येथील धन्वंतनी लॅब श्रीराम हेल्थकेअर सर्व्हिसेस लॅबोरेटरी इंदापूर यांचे रिपोर्ट दाखविले व सदर रिपोर्ट तयार करून आपण प्रमाणित केले आहे का असे डॉक्टर टाळे यांना विचारले होते यावेळी डॉक्टर टाळे यांनी रिपोर्टचे मी डॉक्टर ब्रह्मानंद टाळे दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी रॉयल सुंदरम कंपनीचे जे ऑथराइज पर्सन आहे अमोल सोलीकर आणि अकरा बोरसे हे माझ्याकडे काही रिपोर्ट घेऊन आले ते साखरवाडी फलटण तालुका जिल्हा सातारा इथले होते त्याच्या त्या ते रिपोर्टवर धन्वंती लॅबोरेटरी रिपोर्ट म्हणून नाव होतं आणि त्याच्या खाली बी टी टाले असं लिहिलेलं होतं आणि एम डी एम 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 डी पॅथोलॉजी लिहिली आणि रजिस्ट्रेशन नंबर हा नव्हता एट सेवन वन टू फाईव्ह तो माझा रजिस्ट्रेशन तर त्याच्यावरून हे लक्षात आलं की माझ्या नावाचा माझ्या शैक्षणिक आहतेचा तिथे गैरवापर चालून फ्रॉड रिपोर्ट तयार या संदर्भात आम्ही पुन्हा चौकशी केली आणि त्या म्हणजे आमची रॉय सुंदरम कंपनी जी आहे त्यांना हे कळवलं की हे रिपोर्ट मी वैध किंवा प्रमाणित करत नाही मंगोळ शहर इथं प्रॅक्टिस करतो गेले एकवीस वर्ष झाले आणि माझा त्या भागाशी काही संबंध नाही कारण ते भाग विशेष गाव कुठे आहे मला हे माहिती मी तिथे कधी गेलो नाही नंतर आम्ही या संदर्भात पलटण येथे तक्रार देण्यासाठी गेलो असता तिथे आम्हाला लक्षात आलं आहे की दोन हजार एक एकवीसचेही काही रिपोर्ट आ, इंदापूर येथे श्रीराम लॅबोरेटरी म्हणून लॅबोरेटरी आहे तिथे माझ्या नावाचा वापर चालू आहे तो दोन हजार एकवीसचा रिपोर्ट होता त्या अनुषंगाने आम्ही त्याच्या संदर्भात आमगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार केली त्या त्याच्या त्याच्या त्या तक्रारीवरून आमगाव शहर पोलीस स्टेशनने झिरोचा एफ आय आर दाखल करून तो पलटने येथे पाठवला आणि पलटणे येथे सुद्धा सेम एफ आय आर फायर फाईल झालाय आणि त्याच्यावर कारवाई सुद्धा डॉक्टर या सर्वांना या सर्व रिपोर्ट्स आम्हाला जे काही दहा पंधरा रिपोर्ट सापडले वेगवेगळ्या तारखेचे वेगवेगळ्या वर्षाचे त्यांना पाठवणारा एकच डॉक्टर आहे विजय राऊत आणि त्यामुळे असं वाटतं की या नेसच्या मागे हा विजय राऊतच आहे म्हणजे हे सर्व करून देतोय आणि त्याच्यासोबत हे विशाल नाळे आणि शंकर त्याचं नाव हा शंकर खलसे आणि साळुंके म्हणून एक लेडी आहे हे